अमळनेर येथील उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांची पदोन्नतीवर मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण येथे अप्पर जिल्हाधिकारी म्हणून बदली झाली आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाचे उपसचिव महेश वरुडकर यांनी वीस रोजी आदेश काढून रिक्त पदांवर पदोन्नती व पदस्थापना केली आहे. नितीनकुमार मुंडावरे हे कार्यतत्पर अधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यांच्या कार्यकाळात कोणतेही दाखले प्रलंबित नव्हते. विविध प्रकरणांची सुनावणी देखील जलद गतीने होऊन योग्य न्याय दिला आहे. प्रशासकीय कामकाजात त्यांचा वचक होता. त्यांच्या पदोन्नतीबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर तालुक्यातील अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे झालेल्या नुकसान बाधित शेतकऱ्यांना मदत द्यावी यासाठी माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांनी पालकमंत्र्यांना निवेदन दिले आहे. शासनाने जाहीर केलेल्या पॅकेजमध्ये अमळनेर तालुक्याचा समावेश नसल्याने शेतकऱ्यांना कोणतीही मदत मिळणार नसल्याचे उघड झाले आहे. दरम्यान अमळनेर तालुक्यातील शेतकरी शासकीय मदतीपासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी अमळनेर तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या हिताचा निर्णय घेऊ असे आश्वासन चौधरी यांना दिले आहे. अमळनेर नगरपालिका निवडणूक मतदार याद्यांवर एकूण तीन हजार चारशे अठ्ठावन्न हरकती प्राप्त झाल्या आहेत. पालिका कर्मचारी ऐन दिवाळीच्या सुट्टीत देखील स्थळ निरीक्षण करून पडताळणी करीत आहेत. नगर परिषद निवडणुकीच्या प्रारूप मतदार याद्या बनवताना अनेक मतदारांची नावे प्रभागांमध्ये इकडून तिकडे गेल्याने राजकीय वातावरण अस्थिर झाले आहे. अठरा प्रभागातील इच्छुक उमेदवारांनी तातडीने हरकती घेतल्या आहेत. सतरा तारखेपर्यंत हरकतींची मुदत वाढवल्यानंतर हरकतींची संख्या दुप्पट झाली. एकूण तीन हजार चारशे अठ्ठावन्न हरकती प्राप्त झाल्या आहेत. पालिकेला पडताळणी करून अहवाल उपविभागीय अधिकारी यांना सादर करायचा आहे आणि तीस ऑक्टोबर रोजी अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी दोन कर्मचाऱ्यांचे एक याप्रमाणे अठरा वार्डाचे अठरा पथक स्थळ निरीक्षणाकरता नेमले आहेत. प्रत्येक पथकावर एक पर्यवेक्षक नियंत्रण ठेवत आहेत. ज्या ज्या नावाची हरकत घेण्यात आली आहे त्या त्या जागेवर कर्मचारी जाऊन खरोखर मतदार कोणत्या वार्डात राहतो याची खात्री करून तसा अहवाल सादर करणार आहेत. त्यानुसार याद्या दुरुस्त केल्या जातील. दिवाळीच्या सुट्टीत देखील कर्मचारी स्थळ निरीक्षण करीत आहेत. मी स्वतः देखील काही ठिकाणी फील्डवर जाऊन खात्री केली आहे. उपविभागीय अधिकाऱ्यांकडे अहवाल पाठवून अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाईल असे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी सांगितले.
शेतात ऊस तोडताना विषारी साप चावल्याने मृत्यूशी झुंज देणाऱ्या दापोरी येथील तरुण विवाहितेचा जीव वाचविण्यात नर्मदा मेडिकल फाउंडेशनच्या डॉक्टरांना यश आले आहे. सतरा रोजी बावीस वर्षीय आरती नितीन भिल हिला शेतात ऊस तोडताना विषारी साप चावला होता. त्यानंतर सदर महिलेला श्वास घेण्यास त्रास होत होता. पापण्या झुकणे आणि स्नायूंची अशक्तता अशी गंभीर लक्षणे दिसून आल्याने तिची प्रकृती अत्यंत नाजूक झाली होती. नर्मदा हॉस्पिटलमध्ये दाखल होताच आपत्कालीन विभागाने त्वरित उपचार केल्याने तिच्या प्रकृतीत सुधारणा झाली. उपचारानंतर अनिता पूर्णपणे बरी होऊन डिस्चार्ज देण्यात आला. दरम्यान नर्मदा मेडिकल फाउंडेशनकडे चोवीस तास तत्पर आपत्कालीन विभाग, सुसज्ज I C U आणि जीवनरक्षक औषधांचा पुरेसा साठा उपलब्ध असल्याने सर्पदंश, स्ट्रोक व हृदयविकाराच्या आपत्कालीन प्रकरणातही हे केंद्र नेहमी तत्पर असल्याचे डॉक्टर संदीप जोशी यांनी सांगितले. वेळीच केलेला उपचार म्हणजे मृत्यूवरती मिळवलेला विजय, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. महिलेला उपचारार्थ अमळनेर नेण्यासाठी एकशे आठ ॲम्ब्युलन्सला कॉल करूनही ती उपलब्ध होऊ शकली नाही. सदर महिलेचा पती हे सराफ व्यावसायिक मुकुंद विस्पुते यांच्याकडे कामाला असल्याने त्यांचा मुलगा अथर्व याने वेळीच मदत केली. त्यांनी स्वतःच्या खाजगी वाहनाने सदर महिलेला पातोंडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे नेले. मात्र तेथे कोणीही उपलब्ध नसल्याने तिला ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. तिथे डॉक्टरांनी प्रथमोपचार करत I C U सुविधा नसल्याचे कारण देत धुळे येथे हलवण्याचा सल्ला दिला. मात्र सदर महिलेचा पतीची आर्थिक परिस्थिती हालाखीची असल्याने ॲम्ब्युलन्स भाड्याने घेणे परवडत नव्हते. गाडी अभावी ती मृत झाली असती. मात्र विस्पुते यांनी सदर महिलेला डॉक्टर संदीप जोशी यांच्याकडे नेले आणि तिचा जीव वाचला. अमळनेर लायन्स क्लबतर्फे गरीब कुटुंबांना फराळ वाटप करण्यात आला. पिंपळे रोडवरील सुंदरनगरच्या पुढे शासकीय I T I जवळील वस्तीत दिवाळीच्या प्रसंगी फराळ वाटप करण्यात आले. या उपक्रमासाठी लायन्स सुनील चौधरी यांनी भाग्यश्री सुनील चौधरी यांच्या प्रथम स्मृतिप्रित्यर्थ योगदान दिले. तसेच लायन्स ए झ डी भरूचा यांनी या उपक्रमास आर्थिक सहकार्य करून समाजसेवेचे दातृत्व जपले. लायन्स क्लबचे अध्यक्ष लायन डॉक्टर संदीप जोशी, सचिव लायन महेंद्र पाटील, खजिनदार lion Nitin Vinchurkar, project chairman lion Chetan Jain, doctor Mayuri Joshi, Yogesh Mundada, Shekhar Dhangar, A Z D Bharucha, Pradeep Jain, Vinod Agarwal, Mahesh Pawar, Pankaj Mundada, Anil Raisoni, Lions सदस्य उपस्थित होते.
अमळनेर शहरातील सेवाभावी सामाजिक संस्था हसनैन करीमैन वेलफेअर संस्थेतर्फे एकोणीस ऑक्टोबर रोजी अकरा जोडप्यांच्या सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी मुफ्ती इम्रान यांची आमदार अनिल भाईदास पाटील प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. संस्थेच्या वतीने सर्व अकरा वधूंना संसार उपयोगी साहित्य भेट म्हणून प्रदान करण्यात आले. यात लाकडी कपाट, सनमाईक पलंग, कुरआन शरीफ, जानमाज, भांडी संच, घडी तसेच आवश्यक गृहसाहित्य देण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे अध्यक्ष मोना शेख यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी सहकार्य केले. अमळनेर तालुक्यातील पिंपळे खुर्द येथून शेतातून बैलांची जोडी व गाय चोरीस गेल्याची घटना उघडकीस आली आहे. गाव परिसरात गुरे चोरीचा प्रकार मोठ्या प्रमाणात वाढल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. सुखदेव अर्जुन पाटील यांची बैलजोडी व सुखदेव बाबूराव पाटील गाय चोरीला गेल्याची घटना अठरा रोजी रात्री घडली आहे. चोरी करून चोर जवखेडा मार्गे गेल्याची शक्यता आहे. जवखेडा गावात दत्त मंदिर परिसरात जे सीसीटीव्ही कॅमेरे लावले आहेत त्यात दोन वाजून तीन मिनिटांनी चोरटे बैलजोडी घेऊन जात असल्याचे दिसत आहे. अमळनेर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Kailas Shinde करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील ढेकूसीम येथील शेतातील विहिरीत पंचवीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आला आहे. ढेकूसीम येथील रोहन उमेश पाटील वय वर्षे पंचवीस हा तरुण अठरा रोजी सकाळी चार वाजल्यापासून घरात न दिसून आल्याने त्यांच्या भाऊ व नातेवाईकांनी गावात व शेतात शोध घेत असताना सकाळी साडेसात वाजता रोहनचे आजोबा देवीदास भिका पाटील यांच्या शेतातील विहिरीत रोहनचा मृतदेह तरंगताना आढळून आला. नातेवाईकांनी त्याचे प्रेत बाहेर काढून शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असून भावाच्या फिर्यादीवरून अमळनेर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल काशीनाथ पाटील हे करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील गडखांब रस्त्यावर दुचाकीवर जाणाऱ्या तरुणाला भरधाव वेगाने जाणाऱ्या लक्झरीने धडक देऊन फरफटत नेल्याने तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना अठरा रोजी घडली आहे. तालुक्यातील गडखांब येथील सव्वीस वर्षीय दिनेश सदाशिव पाटील असे तरुणाचे नाव आहे. तो अठरा रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास गडखांब येथून दहिवद फाट्याकडे दुचाकी क्रमांक एम एच एकोणीस सी पी एकोणतीस सत्याऐंशी वरून जात असताना चोपड्याकडून अमळनेरकडे जाणारी राजमुद्रा लक्झरी बस क्रमांक एम एच शून्य नऊ ई एम नव्वद त्रेसष्टने त्याला ओव्हरटेक करताना धडक दिली आणि मोटरसायकलसह पन्नास फूट फरफटत नेले.
मयत तरुणाच्या काका विनोद भागवत पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अमळनेर पोलिसात लक्झरी चालक चुनीलाल सुभाष बडगुजर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल विजय भोई हे करीत आहेत. मित्र हो, चोर तुमच्याकडील सोन्याच्या किमती दागिने चोरून नेण्यासाठी वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरू लागले आहेत. वेगळी आयडिया वापरून सोन्याची अंगठी चोरल्याची घटना अमळनेर बस स्थानकात घडली आहे. पाहुयात काय घटना आहे. मित्र हो, तुम्हाला शनी आहे असे सांगून हातचलाखी करून तीन मदारींनी वृद्धाच्या हातातील पन्नास हजार रुपये किमतीची अंगठी चोरून नेल्याची घटना अठरा ऑक्टोबर रोजी साडे अकरा वाजता अमळनेर बस स्थानकावर घडली. चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे येथील शहाऐंशी वर्षीय बळवंतराव जयवंतराव वाघ हे तालुक्यातील गांधली येथील जावई सुभाष रामराव देशमुख यांच्याकडे येण्यासाठी बस स्थानकावर आले. जावयाने बाजार करून येतो तोपर्यंत वृद्धाला बस स्थानकावर थांबायला सांगितले. काही वेळात एक इसम आला आणि त्याने वृद्धाला शेगाव जाणारी बस किती वाजता आहे अशी विचारपूस केली. वृद्धाने कंट्रोल केबिनला विचारा असे सांगितल्यावर दुसरा इसम आला. त्याने पहिल्याला विचारले की माझ्या घरात सतत भांडणं कटकटी होतात. तेव्हा पहिल्याने त्याला सांगितले की तुला शनी आहे असे सांगून त्याने खालून खडा उचल आणि बाबांच्या हातात ठेव म्हणून सांगितले. पहिल्याने वृद्धाला मूठ बंद करायला सांगून मंत्र पुटपुटला आणि वृद्धाच्या हातात रुद्राक्ष तयार झाले. ते रुद्राक्ष पहिल्याने घेऊन दुसऱ्याच्या हातात दिले व त्याला ते देव्हाऱ्यात ठेवायला सांगितले आणि दक्षिणा मागितली. त्यावेळी तिसऱ्या जोडीदाराने त्याला दक्षिणा दिली. पहिल्याने तेव्हा वृद्धाला सांगितले की बाबा तुम्हाला पण शनी आहे, तुम्ही पण दक्षिणा द्या. त्यानंतर त्यांनी वृद्धाजवळील वीस रुपयांची नोट घेऊन त्यांच्या बोटातील अंगठी काढून घेतली आणि वीस रुपयांच्या नोटेत ती अंगठी बंद करून दुसऱ्याला वृद्धाच्या खिशात ठेवायला लावली. वृद्धाला सांगितले की तुमची गाडी लागली आहे, तुम्ही मागे न पाहता पुढे जा, अंगठी खिशात राहू द्या, शनी निघून जाईल. वृद्ध काही अंतर गेल्यावर भानावर आला. त्याने खिशात पाहिले असता अंगठी गायब होती. मागे वळून पाहिले तेव्हा ते चारही अनोळखी इसम गायब होते. सदरची घटना बसस्थानकावरील असलेले पोलीस वाडिले यांना कळताच पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांना कळविण्यात आले. त्यांनी हेड कॉन्स्टेबल संतोष नागरे, प्रशांत पाटील, उज्ज्वल कुमार मस्के, गणेश पाटील, नितीन कापडणे यांना चोरांना शोधण्यास पाठवले. दरम्यान पोलिसांनी तांत्रिक बाबींवरून चोरटे मोटरसायकलवर पळत असल्याचे समजले. सरळ शिरपूर टोलनाका गाठला. संशयितांच्या मोटरसायकली येताच त्यांच्यावर झडप घातली. पोलिसांनी त्यांची नावे विचारली असता त्यांनी त्यांची नावे खुतबू नाझीर मदारी राहणार लकडकोट येवला, भैया आयुब मदारी व शाहरुख उर्फ शाहरू हसन मदारी हे दोन्ही राहणार नगर देवळा तालुका पाचोरा असे सांगितले. त्यातील एक फरार झाला होता. पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यांनी पन्नास हजार रुपये किमतीची सोन्याची अंगठी दुसरीकडे लंपास केलेली आणून दिली आणि आणखी असे बरेच प्रकार केल्याचे सांगितले.
तिघांविरुद्ध भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.